मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जे काही आपण बघा नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे जे काही फॉर्म भरले होते त्याचा आता या ठिकाणी हॉल तिकीटसुद्धा येणार आहे आणि पेपरची तारीखसुद्धा या ठिकाणी जाहीर झालेली. पहा, लवकरात लवकर मित्रांनो हे पेपरसुद्धा आपले जाहीर होणार आहेत. मित्रांनो, आपल्याला लगेच अभ्यासाला लागायचं आहे, एकही मिनिट आपल्याला या ठिकाणी वायाला घालायचं नाही. मित्रांनो, पेपरची तारीख जर पाहिली मित्रांनो तर बघा IBPSच्या संकेतस्थळावर आपल्याला जे काही अर्ज भरले होते ते पात्र असलेल्या उमेदवारांनी दिनांक बघा 1/7 बघा 1/7/2025 ते 8/7/2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे दिवस फार कमी आहेत, कारण की बघा आता आज जर बघितली तारीख किती आहे तर मित्रांनो मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे त्यावेळेस बघा या ठिकाणी 12 तारीख आहे. बघितलं 12 तारीख मित्रांनो, म्हणजे आपल्याकडे बघा मित्रांनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, म्हणजे जवळजवळ बघा असे जर थोडे तिडके दिवस काढले तर फक्त 20 दिवस आपल्याकडे टाइम उरलेला आहे. मित्रांनो, 20 दिवसामध्ये आपल्याला पूर्ण नियोजन करायचं आहे. बघा मित्रांनो, आपल्याकडे फक्त आपल्या हातामध्ये सध्या 20 दिवसामध्ये आपल्याला भरपूर अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, 20 दिवसामध्ये बघा मराठी, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित हे सगळे विषय आपले कव्हर होणं खूप गरजेचं आहे. पहा, टोटल मित्रांनो या ठिकाणी 200 मार्काचा पेपर असणार आहे. 200 पैकी आपल्याला चांगले मार्क घ्यायचे आहेत मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आता हा अजिबात हलगजरीपणा करायचा नाही. पहा, आपल्याला माहिती आहे बघा आता फक्त आपल्या हातामध्ये 20 दिवस आहेत. पहा, योग्य डायरेक्शन अभ्यास करा, नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण बघा पुस्तकाच्या लिंका सुद्धा टाकलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून मित्रांनो तुम्ही ते पुस्तक नक्की ऑर्डर करा. बघा मित्रांनो कशा प्रकारे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी बघायला काहीच पैसे नाही लागणार, फ्रीमध्ये आहेत. पाहते तुम्हाला दिसत असतील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. त्याचसोबत मित्रांनो आपल्या या ठिकाणी नोट्ससुद्धा आहेत बघा 149 रुपयामध्ये बघा आपण IBPS पॅटर्ननुसार आणि सगळ्या सिलेबसला धरून मित्रांनो असं नाही का काही पण पाठवून देणार. 20 दिवसामध्ये आपल्याला योग्य नियोजन करायचं आहे आणि योग्य नियोजनमध्येच आपल्याला या ठिकाणी दणका उठून द्यायचा आहे. मित्रांनो, योग्य अभ्यास करायचा आहे पहा. आणि मित्रांनो आता बघितलं आपण 1 तारखेपासून पेपर चालू होणार आहेत आणि सदर परीक्षेचं जे काही प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट आहे, उमेदवारांनी त्यांच्या नोंदणी केलेल्या मेलवर बघा IBPS कडून पाठवण्यात येणार आहे बघा. आणि सदर परीक्षेकरता विभागाकडून कोणताही इतर एजन्सी की आता हे जे काय बघा हे सगळी इतर माहिती मित्रांनो आपल्याला मेन काय 1 तारखेपासून या ठिकाणी ऑफिशियल माहिती आली मित्रांनो. 1 तारखेपासून आपल्या या ठिकाणी पेपर चालू होणार आहे. तर मित्रांनो योग्य डायरेक्शनने अभ्यास करायचा. 20 दिवसामध्ये बघा रोज आपण एक जरी PDF वाचली तरी पण आपल्या या ठिकाणी भरपूर चांगला अभ्यास होणार आहे. पहा, आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला मी ओल्ड ओल्ड सांगत होतो की पेपर येणार आहेत, पेपर येणार आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या नोट्स पण घेतल्या, त्यांना खूप फायदा झाला मित्रांनो. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचं आहे, 8275558283 या नंबरला बघा लगेच 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच तुम्हाला मित्रांनो अभ्यासाला लागायचे. फक्त 20 दिवस आपल्या हातामध्ये आहेत मित्रांनो. भरपूर चांगली संधी आपल्यासाठी आलेली बघा.
या ठिकाणी जर पाहिलं तर सिलेबससुद्धा आपल्या आवाक्यामधलाच बघा, जे तलाठी भरती करत असतील, पोलीस भरती करत असतील किंवा इतर कोणताही अभ्यास करत असतील त्यांच्या एकदम आवाक्यामधला सिलेबस असणार आहे. या ठिकाणी बघितलं मित्रांनो, आपल्याला 149 रुपये या नंबरला सेंड करायचे आहेत आणि याच नंबरला याचा स्क्रीनशॉटसुद्धा टाकायचा आहे. लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. मित्रांनो आपल्या हातामध्ये बघा तसे 20च दिवस आहेत. काहींचं जर पहिल्या दिवशी आला तर बघा त्यांच्याकडे 19 किंवा 18 दिवसच या ठिकाणी राहणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो आपल्याला अभ्यास करायचा आहे सुरू. आणि मित्रांनो वेळ वाया घालायचा नाही. पहा तुम्हाला सांगत होतो मी PDF लवकर घ्या, आता तुम्ही सर्वजण घेणार आहे, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही. 20 दिवसामध्ये चांगला आपला अभ्यास होणार आहे. 149 रुपये लगेच सेंड करा मित्रांनो आणि या नंबरला मित्रांनो मी तुम्हाला लगेच याची PDF पाठवून देईल आणि मला लगेच मेसेज करा, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाका किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा पेमेंट करू शकता. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, ज्यावेळेस पेपर वाढेल त्यावेळेस बघा आपला अभ्यास कसा आहे, क्विक रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाच्या नोट्स आहेत मित्रांनो. आपल्या क्विक रिव्हिजन करायचे असेल तर लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ भरपूर कमी आहे आपल्याकडे.